नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आम्हाला नानोनी गावातून एक फोन आला. मंडळी, समाजामध्ये मोजकीच बोटावर मोडण्याइतकी माणुसकी असलेली माणसं आहेत आणि त्याच्यापैकीच हे सुद्धा एक गृहस्थ आहेत ज्यांनी आपल्याला फोन करून या मुलाबद्दल माहिती दिली आणि खरंच आज मी त्यांना खूप धन्यवाद देते, कारण या मुलाची आपण परिस्थिती बघताय मंडळी, याला ताबडतोब हॉस्पिटलायझेशनची गरज आहे आणि दोन दिवसापासून हा मुलगा इथे पडलाय. त्यांनी अनेक जणांना संपर्कसुद्धा केला पण इथे कोणी पोचलेलं नाही. तर आता आपल्याला या मुलासाठी ताबडतोब आता मदत करून ॲक्शन घेणं गरजेचे आहे. ए बाळा, ए उठ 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 उठ. मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम अगदी तासाभरातच त्या मुलाची मदत करण्यासाठी तिथे धावली. त्याच्यानंतर त्या मुलाला आपण हॉस्पिटलाइज केलं आणि आता त्याला आपण कुठे ठेवणार आहोत, यापूर्वी त्या मुलाला आपण कशा पद्धतीमध्ये कुठून उचललंय, कसं उचललंय आणि तो कोणत्या अवस्थेमध्ये होता ते पाहण्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. मंडळी, चला दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते नऊ मे दोन हजार चोवीस पर्यंत आपण शंकरला वाय सी एम हॉस्पिटल इथे उपचारासाठी दाखल केलं होतं आणि आपल्या किनाऱ्यातर्फे तिथे आपण केअरटेकरसुद्धा त्याच्यासाठी अपॉइंट केले होते. तिकडचे जे सायकॅट्रिक सोशल वर्कर आहेत प्रकाश जुकंटवार यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं आणि तिकडची सर्व टीम आम्हाला वेळोवेळी सर्व या मुलासंदर्भात अपडेट्स देत होती. त्यांनी त्याला खूप मदत केली, त्यामुळे मी संपूर्ण टीमला मनपूर्वक धन्यवाद देते. हा मुलगा वीस वर्षाच्या आतलाच असल्यामुळे त्याला किनारा वृद्धाश्रमामध्ये ठेवणं हे शक्य नव्हतं. शंकरच्या नातेवाईकांना शोधण्याचा आपण खूप प्रयत्न केला, पोलिसांना सुद्धा आपण याच्याबद्दल माहिती कळवली, पण नातेवाईक काही आपल्याला सापडलेले नाही आहेत शंकरचे. त्यामुळे त्याला पुढचे उपचार मिळणं फार गरजेचे होते, म्हणून आपण त्याला आता प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथे घेऊन आलेलो आहोत आणि आता आपण त्याला इथे दाखल करणार आहोत.
आणि आता आपण त्याची संपूर्ण प्रोसिजर करून त्याला इथे प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये ॲडमिट केलेलं आहे. मंडळी, शंकर ज्या दिवशी आम्हाला सापडला त्या दिवसापासूनच आम्ही सं शंकरच्या नातेवाईकांच्या शोधामध्ये होतो आणि आम्ही पोलिसांना त्या संदर्भात माहितीसुद्धा दिली होती, पण नातेवाईक काही मिळून आलेले नाही आहेत. त्याच्यानंतर नऊ तारखेला जेव्हा त्याचा डिस्चार्ज झाला वाय सी एम हॉस्पिटलमधून, त्यावेळेस आपण त्याला ठेवायचं कुठे हा फार मोठा प्रश्न होता. त्यामुळे आपण त्याला किनारा वृद्धाश्रमामध्येच कामशेतला घेऊन आलो आणि इथेच त्याला ठेवलं. नऊ ते पंधरा तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत आपण शंकरसाठी एक संस्था शोधत होतो की जेणेकरून त्याला तिथे कायमस्वरूपी त्याचं पुनर्वसन होऊ शकेल, नाहीतर मग नातेवाईक मिळून येईपर्यंत तरी तो तिथे व्यवस्थित राहू शकेल. पण मंडळी, त्याला मानसोपचाराची गरज होती आणि त्यासाठी आम्ही मग प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथे सुद्धा विचारणा केली तर आम्हाला इकडनं व्यवस्थित रिस्पॉन्स मिळाला. त्यामुळे आज आम्ही त्याला प्रादेशिक मनोरुग्णालय येरवडा इथे घेऊन आलो. आज आम्हाला खूप समाधान वाटते की निदान याच्यावरती व्यवस्थित वेळेवरती उपचार झाले आणि तो मुलगा वाचू शकला. मंडळी, शंकरच्या नातेवाईकांनी किंवा इतर कोणी शंकरला जर ओळखत असतील तर कृपा करून त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वृद्धाश्रमाचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती जरूर संपर्क साधा मंडळी, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शंकरच्या आईवडिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना त्यांचं लेकरू परत मिळेल. आज आपल्या वृद्धाश्रमाची हीच धडपड असते की त्यां जे कोणी आपल्याला रस्त्यावरती निराधार अवस्थेमध्ये सापडत असतात त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची आमची खूप तळमळ असते मंडळी, कारण घरचे नातेवाईक वाट पाहत असतात. आणि हे तर लेकरू आहे आईचं, कुणाचं आहे, कुठून आलंय, कसं आलंय, आम्हाला याची काहीही कल्पना नव्हती, पण त्याचा जीव वाचवणं आम्हाला फार महत्त्वाचा वाटला. त्याच्यामुळे आम्ही त्याला ताबडतोब वाय सी एम हॉस्पिटल इथे ॲडमिट केलं. अर्थातच सर्वांच्या सहकार्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो आणि त्याला मदत करू शकलो. त्यामुळे ज्या ज्या कोणी आम्हाला या शंकरसाठी मदत केलेली आहे त्या सर्वांना खूप मनापासून धन्यवाद. किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचं मी अगदी मनपूर्वक अभिनंदन करते. धन्यवाद.